नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. जेवणाची लज्जत आणि तोंडाची चव वाढवायची असेल तर ही 2 ते 3 महिने टिकणारी खमंग आणि खुसखुशीत लसणाची चटणी अवश्य बनवून बघा. अगदी मोजक्या साहित्यात आणि कमी वेळेत झटपट बनणारी ही लसणाची खमंग चटणी रोजच्या जेवणाच्या ताटात तोंडी लावायला तर असायलाच हवी. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे गॅसवर ह्या कढाईमध्ये मी गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेणार आहे. हे तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी ह्या 20 ते 22 लसणाच्या पाकळ्या घालून घेणार आहे. लसूण चटणी म्हटल्यावर लसणाचा थोडासा जास्तच वापर करायला हवा. तर हा लसूण आपण तेलामध्ये छान असा खमंग तळून घेणार आहोत. लसूण असा तेलामध्ये खमंग तळून घेतला की एकतर चटणीला ह्या तळलेल्या लसणाचा खमंग वास आणि चव तर येतेच, सोबतच आपण जी लसूण चटणी तयार करणार आहोत ती जास्तीत जास्त दिवस टिकायला देखील मदत होते. लसूण चटणी जर तुम्ही जास्त दिवस पुरेल अशी बनवणार असाल तर लसूण असा तेलामध्ये खमंग तळून घेणं फारच गरजेचं आहे. इथे हा लसूण तळून मी ह्या सेपरेट डिशमध्ये काढून घेतलाय, का ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. यानंतर आता ह्या तेलामध्ये मी हे पाववाटी सुक्या खोबऱ्याचे काप तळायला घालणार आहे. हे खोबरं देखील छान असं हलकसं तांबूस रंग येईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. या खोबऱ्याचा तेलात तळून कच्चेपणा निघाला की हे खोबरं चटणीमध्ये खाताना फारच टेस्टी लागतं. शिवाय खोबरं तळून घेतलेलं असल्यामुळे हे खोबरं चटणी जास्त दिवस ठेवली तरी चवीला खबट लागत नाही. शक्यतो ह्या खोबऱ्यामुळे चटणी लवकर खराब व्हायचे चान्सेस असतात, तेव्हा हे सुकं खोबरं शक्यतो चटणीमध्ये असं हलकसं तांबूस रंगावर तळूनच घालायचं आहे. हे सुक्या खोबऱ्याचे काप देखील मी तळून ह्या दुसऱ्या एका सेपरेट डिशमध्ये काढून घेतले. आता ह्या तेलामध्ये मी हे अर्धी वाटी शेंगदाणे तळायला घालणार आहे. शेंगदाणे लो फ्लेमवर छान असे खमंग तळून घ्यायचे आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हे शेंगदाणे आपण ह्या ठिकाणी तेलामध्ये तळून घेतले. ह्यांना तळून ह्यापेक्षा डार्क करायचं नाहीये, कारण हे शेंगदाणे आपण ह्यासोबत अजून काही जिन्नस घालून पुन्हा जरा वेळ तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर आता ह्या शेंगदाण्यांसोबत मी ह्या 5 चमचे डाळ्या घालून घेणार आहे आणि आता ह्यासोबतच हे 3 चमचे सफेद तीळ ह्याच्यामध्ये घालायचे आहे. लो फ्लेमवर ह्याच्यातील डाळ्या आणि सफेद तीळ ह्यांचा कच्चेपणा निघून हे दोन्ही जिन्नस छान असे खमंग परतून झाले पाहिजे. तर हे पहा, ह्या ठिकाणी ह्याच्यातील डाळ्या आणि सफेद तीळ ह्यांचा रंग हलकासा चेंज झालाय आणि ह्याच्यातील शेंगदाणे देखील पहिल्यापेक्षा हलकेसे डार्क दिसायला लागले. या सर्व घटकांचा सुगंध देखील ह्या ठिकाणी फारच छान असा खमंग यायला लागलाय. आता ह्याच्यामध्ये मी ह्या 7 बेडगी मिरच्यांचे तुकडे घालून घेणार आहे. ह्या मिरच्या देखील आपण ह्या सर्व घटकांसोबत लो फ्लेमवर अगदी 2 ते 3 मिनिट तेलामध्ये छानपैकी परतून घेणार आहोत.
तर ह्या ठिकाणी आपल्याला आपली खमंग लसूण चटणी बनवण्यासाठी लागणारे सर्व जिन्नस तेलामध्ये छानपैकी तळून झाले. हे सर्व जिन्नस मुद्दामच आपण असे मोकळ्या तेलामध्ये तळून घेतले. ह्याच्याने हे असे मोकळ्या तेलामध्ये सगळ्या बाजूने अगदी एकसारखे तळल्या जातात. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला हे जे एक्स्ट्राचं तेल शिल्लक राहिल्यासारखं दिसतंय, ह्याला तुम्ही एखाद्या गाळणीवर किंवा मग एखाद्या झाऱ्यावर ओतून निथळून काढून घ्यायचं आहे. मी यांना झाऱ्यावर निथळत ठेवणार आहे आणि ह्यांना पूर्णपणे थंड होऊ देणार आहे. तर इथे या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्वात अगोदर हे सुक्या खोबऱ्याचे काप दळायला घालणार आहे. हे काप बाकीच्या घटकांसोबत व्यवस्थित असे बारीक दळल्या नाही जात, तेव्हा यांना असं मिक्सरच्या भांड्यात अगोदरच दळून बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठीच आपण हे खोबऱ्याचे काप तळून एका सेपरेट डिशमध्ये काढून घेतले होते. आता ह्याच्यामध्ये आपण हे थंड करायला आणि ह्याच्यातील तेल निथळत ठेवायला ठेवलेले हे सर्व जिन्नस घालून घेणार आहोत. लक्षात ठेवा, हे सर्व जिन्नस पूर्णपणे थंड करूनच मिक्सरच्या भांड्यात दळायला घालायचे आहे. हे सर्व जिन्नस देखील मी मिक्सरमध्ये हलकेसे बारीक करून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये दळून घेतले. आता ह्याच्यामध्ये आपण जो लसूण तळून एका सेपरेट डिशमध्ये ठेवला होता तो घालून घेऊया. लसूण असा हे सर्व जिन्नस मिक्सरला हलकेसे बारीक करून घेतल्यानंतरच ह्याच्यामध्ये दळायला घालायचा आहे, कारण अगोदरच लसूण आणि हे सर्व जिन्नस एकत्र मिक्सरच्या भांड्यात दळले तर लसणाच्या ओलाव्याने बाकीचे जिन्नस व्यवस्थित दळल्या नाही जाणार आणि चटणीला देखील त्याच्याने ओलसरपणा येईल. तेव्हा लसूण हा असा ह्या स्टेजला मिक्सरमध्ये दळायला घालायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे हे 1 चमचा मीठ घालून घेऊया. यानंतर चवीप्रमाणे 1 चमचा लाल तिखट ह्याच्यामध्ये घालायचा आहे. ह्याच्यामध्ये आपण ज्या सुक्या लाल मिरच्या तळून घातल्या होत्या त्या बेडगी मिरच्या होत्या, त्या चवीला फारच फिक्या असतात, तेव्हा ह्याच्यामध्ये आपण हे 1 चमचा लाल तिखट घालून घेतलंय. हे मी मीडियम तिखट असलेलं तिखट वापरलंय. बस, तर आता ह्याच्यामध्ये ही छोटा अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून ही चटणी थोडीशी जाडसर अशी दळून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने ही चटणी मिक्सरमध्ये अशी एवढी बारीक दळून घ्यायची आहे. आत्ताच इथे फारच छान असा खमंग सुगंध सुटलाय आपल्या या लसूण चटणीचा. ह्या ठिकाणी चव तर काय विचारूच नका. आपली ही लसूण चटणी चवीला देखील फारच खमंग आणि टेस्टी झालीये. चटणीचा रंग हा तुम्ही चटणी बनवण्यासाठी कुठल्या मिरच्या किंवा लाल तिखट वापरतात त्याच्यावर डिपेंड असतं. तेव्हा तुमच्या चटणीला असा डार्क लाल रंग नाही आला तर टेन्शन घ्यायचं नाहीये. रंगाने जरी फिकी असली तरी तुमची चटणी अशी ह्या पद्धतीने बनवाल तर 100% खमंग, खुसखुशीत आणि चवदार तर होणारच आहे, याच्यात तर काही शंकाच नाहीये. ही चटणी तयार करून तुम्ही हिला एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून 2 ते 3 महिने अगदी आरामशीर स्टोअर करून खाऊ शकता.
तर अशी ही मोजक्या साहित्यात अगदी झटपट बनणारी खमंग खुसखुशीत जेवणाची लज्जत व तोंडाची चव वाढवणारी अत्यंत चवदार अशी ही लसणाची चटणी तुम्ही देखील एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी ही साधी सिंपल आणि रुचकर चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.